नमस्कार, मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. चला तर आज कोज त्याच्या निमित्ताने पुरणपोळ्या बनवायचं ठरवलेलं आहे. आता आम्ही दसऱ्याला बनवल्या नव्हत्या, मग मुलं शाळांमध्ये गेलेले आहे माझे, त्यांना सांगितलं आज पुरणपोळी बनवून ठेवते. चला आपण डाळ शिजायला टाकूया. तर ही डाळ घरचीच आहे बरं का, आमची विकत घेतलेली नाही आहे. त्यांना टिफिनवरती आज मी खिचडी बनवून दिली. म्हणजे आता पुरणपोळ्या बनवायला टाकाव, शिजायला टाकाव डाळ. नंतर मग तोपर्यंत ते येतात स्कूलमधून. आता सकाळची वाजलेली आहे आठ, तोपर्यंत स्वयंपाक बनवून रेडी होतोय आता सगळा. आणि मी मी पण रेडी वगैरे झालेली आहे, माहिती मला, मी पण तयार वगैरे झालेली आहे. ड्रेस घातलेला आहे. व्हाईट ड्रेस याच्यासाठी घालत नाही की जेवण बिवण बनवताना त्याला घाण लागतात, पण जाऊ द्या, जीवापेक्षा काय अधिक आहे. म्हणलं टाका घालून ड्रेसेस आज. तसं तर सांभाळून करणार, पण मग कसं आहे, वाईट कपडे तेव्हाच डाग लागतात ना, त्याच्यामुळे आता जास्तच बनवून ठेवते. मग दोन दिवस पुरण राहते. आता काय थोड्याच बनवणार पुरणपोळ्या, बाकीचे फ्रीजमध्ये ठेवून देणार पुरण. आणि मग मुलांना टिफिनवरती स्कूलमध्ये जाता वेळेस बनवून देत असते की खातात मुलं, मिस्टरांना पण देत असते, म्हणून जरा एक्स्ट्रा पुरण बनवून ठेवते दोन दिवसाचं, म्हणजे लई एक्स्ट्रा पण नाही, थोडंसं एक दोन पोळ्यापुरतं. चला आता चाय पण नाही बनवली, आता चाय पण बनवायची. साईडला डाळ टाकते शिजायला आणि नंतर मग हे बनवते, चाय बनवते. पूर्णाचा स्वयंपाक असला की मग टाईम होतो ना, सगळं पटापट करावं लागतं. आणि कोणी हाताखाली असलं ना पटकन दोघी कोण दोघी होते, त्याच्यामुळे चला आता डाळ टाकू शिजायला. मला पहिले न्यायच्या अगोदर कुकरवरती डाळ शिजायला टाकायला भीती वाटत होती की माझ्याकडून ना एक वेळेस गाठा झालं होतं, म्हणजे पातळ झालं होतं, त्याच्यामुळं की मला नकोच वाटतं टोपामध्ये किती का वेळ लागेल ना. पण आता तसं नाही आहे, मी आता लक्षात ठेवते, दोन शिट्ट्याच करून घेते. पहिल्या वेळेस एक वेळेस माझ्याकडून असंच झालेलं, लय पातळ झालं होतं पुरण, त्याच्यामुळे मला तेव्हापासून भीती वाटते पुरण बनवायची.
चला आता चाय पण बनवून घेते लगेच. थोडी गुळाची चाय करते. चाय प्यायल्यावर मग नंतर बाकीच्या कामाला रेडी. अद्रक घालून खूप छान लागते गुळाची चाय. चाय बनवून घेऊया आता. मला ना आलं घालून चाय लय आवडते खूप, म्हणजे खूपच. थोडं आलं ठेचलं आता, त्याच्यामध्ये दूध ॲड करूया. आज खीर पण बनवायची आहे, सगळं आता गडबड आहे, पण आज बनवणार आहे. आज उपवास होते तीन महिन्याचे, ते संपलेले आहे. आम्ही पण शेवट पकडलेली होती उपवास तीन महिने, पाच दिवस, सुरुवातीचे पाच आणि शेवटचे पाच आम्ही दोघांनी. आज आता म्हटलं खीर बनवूया मस्त बुद्धाला ठेवायला, त्याच्यासाठी खीर वगैरे बनवणार आहे. पण आता बघू विचार करून कोणची बनवायची, साबुदाण्याची बनवू का तांदळाची बनवू, कोणची बनवू गोय साहेब खीर कोणची बनवू? हो तांदळाची बनवू का? व्हिडिओ चालू आहे म्हटलं, व्हिडिओत बोलत होते मी. तांदळाची बनवायची. मला वाटलं होतं साबुदाण्याची बनवा म्हणून खीर, पण तुम्ही बोलता की तांदळाचीच बनव म्हणून. या गुळ आहे चायचा, मी आणलेला आहे, म्हणजे बघा हेच टाकते रोज चायमध्ये. एक चम्मच टाकायची, तुम्हाला किती टाकायचं त्याच्यानुसार. त्याची चाय पिते मी आता. चाय पिते, नंतर बाकीचं तोपर्यंत आपली डाळ पण शिजते, मसाला पण भाजून घ्यायचा आहे. मसाला चाय ओतून घेते आणि लगेच मसाला भाजायला टाकून देते. आमटी माझ्या मुलाला लई आम आमटी आवडते, मग आमटी आणि भात लई आवडतो. त्या दिवशी बनवलं नव्हतं ना दसऱ्याला, त्याच्यासाठी आज स्पेशल बनवायचे. म्हटलं आजचा चांगला पण दिवस आहे, बनवूया मुलासाठी. झाली आपली चाय ओतून. आता कांदा कापून टाकते तोपर्यंत. म्हटलं चाय पण थंडी होती, मग नंतर कांदा पण आपला भाजून निघतो. जरा जास्तच झाली चाय.
मसाला पण भाजून घेता येते लगेच. आमटी पुरण बनवायला टाईम लागतो ना, परत करा परत घोटा, आणि भांडे पण भरपूर पडतात आज, त्याच्यासाठी लवकर लागले जेवण बनवायला. आम्हाला बाराच्या आत जेवावं लागेल, अकरा वाजेपर्यंत जेवण बनवून झालं पाहिजे. मुलं येतात एक वाजता, लेट येतात ना, ट्रॅफिक वगैरे असते रस्त्याने. ते आम्ही जेवून घेऊ, मग ते नंतर जेवण आल्यावर. पाच दिवस कसे गेले कळालं पण नाही बाबा. आमटीसाठी मसाला भाजून घ्यायचा आहे. कांदा मोठा भाऊ घेतलाय भाजून. चला आता चाय अगोदर चाय पिते, नंतरच स्वयंपाकाला लागते ना. आता डाळ पण शिजून झालेली आहे. आता हिरव्या मिरच्यामध्ये बनवणार आहे. थोड्या हिरव्या मिरच्या आणि थोडा दुसरा मसाला एक छान लागते आमटीला, टेस्ट लय भारी येते. आणि एक वेळेस मी अशी सहजच पहिले म्हणजे हिरवी मिरची लावली ना तर तिखट नव्हते लावत दुसरं, पण मग मी सहजच यूट्यूबवर बघितलं, एका ताईनं बनवली होती, तर मग मी तशी बनवून बघितली तर छान लागली. फक्त थोडं लाल तिखट, आमच्याकडं असं लाल तिखट वगैरे लावून बनवत नाही, हिरवी मिरची लावून बनवतात. त्याच्यामुळं मग मी काय म्हणलं करून बघूया. थोडी ती मसाला टाकायचा आपला घाटी मसाला, नाहीतर मग जो मसाला खातात तो बरं का, आणि हिरवी मिरची. तर असं हे धनी फूल हे भाजून लावतो. गावाकडून भरपूर एक डब्बा भरून सामान आणलेलं आहे मी सगळं, म्हणजे इकडे विकत घ्यायचं काम नाही. धनी, खडा मसाला आता संपलाय खडा मसाला, फक्त हे धनी आणि फूल राहिलेलं आहे. आता दिवाळीला गेले ना तर घेऊन येणार आहे सामान. म्हणजे भरपूर दिवस पण जाते आणि चांगलं पण भेटते, स्वस्त स्वस्त म्हणजे बऱ्यापैकी भेटते. आणि इकडं कसं थोडं थोडं मग एकदम आणलं, बारीक करून घ्यायचं. उन्हाळ्यामध्ये आणलं होतं, आता संपलाय माझा खडा मसाला. मी थोडाच घेतला होता इथून मार्केटमधून, लवंगा वगैरे. तर मग मी जास्त दोन दोन टाकत असते, म्हणजे चव छान येते, जास्त नाही वापरत खडा मसाला, पण टाकत असते मी दोन दोन. म्हणजे आपल्याला काही असं बनवायचं असलं बिर्याणी वगैरे, मटण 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 बनवायचं असलं तर मग मी टाकत असते थोडं थोडं. आता हे इथंच घेतला होता इतकं, आता गावी गेले तर मग घेऊन येईन. भरपूर दिवस जातो मग असं आणून ठेवला तर. आता मसाला पण मसाला आता ना मसाला पण बारीक केलेला आहे. आता फोडणी देऊन घेऊया आपल्या आमटीला. आणि डाळ पण शिजली आपली व्यवस्थित, त्याचं पण पाणी आमटीसाठी काढून घेऊया. चाळणी ठेवली मी त्याच्यामध्ये पुरणची.
डाळ व्यवस्थित मस्त शिजली आता. पुरण पण एका साईडला बनवायला घेऊ आणि आमटी पण शिजते, पुरण पण होते. हे पाणी आमटीला वापरायचं, छान होते त्यांना आमटी. आता लगेच इकडं पुरण पण ठेवून देते बनवायला आणि इकडं आपण आमटीला पण फोडणी देऊया. आता छोटंसं किचन म्हटल्यावर सगळं ॲडजस्ट करून बनवावं लागतंय सगळं. आता साखर घेतली, साखर टाकते त्याच्यात. दोन्ही पण कामं होतात इकडून, याला जरा वेळ लागतोय ना.
आपण ज्याला कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा किंवा नंतर कॉल करू शकता.
आता ना आपल्या आमटीला पण मस्त उकळा आलाय, आता स्वाद खूप छान यायला लागलाय. आणि कसं आहे ना, उपवास धरला ना तर ते ह्या टायमाला जेवतो आम्ही, पण दिवसभर असं गोड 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 म्हणजे असं तिखट खावं वाटतंय. आता पण मग कसं आहे, मुलासाठी केलं, म्हटलं जाऊ दे आज मिस्टरांना सुट्टी असते माझ्या. आणि तसं तर आपण बनवतच नाही, दसऱ्याला बनवल्या नव्हत्या पुरणपोळ्या, म्हणून चला मग आपण बनवूया म्हटलं. आता राईस सकाळी सकाळची थोडी खिचडी आहे उरलेली, आता राईस बनवू का नको तोच हे झाले. विचारते मिस्टर आले की तोपर्यंत खीर वगैरे बनवून घेते. आता मला तांदळाची खीर बनवायची सांगितली. मी काय ठरवलं होतं, साबुदाणा भरपूर आणलेला आहे, माझ्या मम्मीने दिलेला आहे, तर म्हणलं साबुदाण्याचीच खीर बनवा, पण ते बोलले की तांदळाचीच बनव, तांदळाची छान लागते, पण बनवते आता तांदळाचीच खीर. आज पौर्णिमा असल्यामुळं म्हटलं थोडीशी खीर ठेवू बुद्धा पुढे. आणि हे तर आहे सगळं गोड गोड, पण खिरीचा मान जास्त आहे ना त्याच्यामुळं. आणि भांडे किचनकच ती बेसिंगच भरले आत्ताच, अजून तर जेवण बनवायचं राहिले, अजून पोळ्या बनवायच्यात, जेवायचं आहे, तरी एवढे भांडे. आता पुरण थंड होईपर्यंत तेवढे भांडे सगळं घासून घेते, परत मग भांडे लय पडतात, त्याच्यामुळं मग आधीच काम करून घेतलेलं परवडलं. आता आपल्या आमटीला पण मस्त उकळा आलाय. डाळ बोलता बोलता थोडीच झाली टाकण्यात, कमी झाली, जाऊ दे आता असू द्या, नाहीतर मग मी जास्त बनवत असते. थोडी झाली जरा, मला व्हिडिओच्या नादामध्ये मी एवढं लक्षच नाही दिलं. आम्ही काय एवढं गोड खाणार नाही म्हणा, पण मग की करून ठेवलं तर खातात लेकरं. आता संध्याकाळी काही जेवण बनवायचे काम नाही. आता भाजीला बंद कर केला गॅस. आपली आमटी मस्त कडलेली आहे.
आता बाकीचे पण कामं राहिलेत माझे करायचे. मी आंघोळ करून डायरेक्ट किचनमध्ये आले होते. म्हटलं आता लादी वगैरे साफ करावं लागेल, आता घाण होतेच एवढं कोपरा, पण जेवण वगैरे कांदा वगैरे आपण कट करतो ना त्याच्या त्याच्यामुळं. आता नंतर एवढे भांडे घासून घेते पुरण थंड होईपर्यंत. आता फॅन पण बंद आहे, रेकॉर्डिंग चालू असल्यामुळं मग लगेच सुकते, हे होते ना, घर पुसलं की लगेच सुकते, त्याच्यामुळे स्वच्छच आहे म्हणा. सकाळी झाडू वगैरे सगळं व्यवस्थित, रात्री पुसून घेत असते घर. पूर्णाचा स्वयंपाक म्हणल्यावर टाईम लागतोच. आलं थोडं आठवत, थोडं राहिले आता आपलं पुरण व्हायचं. एकदा पुरण झालं की मग पुरण साईडला ठेवून पुरणपोळ्या पटकन बनवून घेते. आणि मैदा संपलाय, आता मिस्टरला बोललेले की मला मैदा आणून द्या म्हणून थोडा. आता मुलं पण नाही आहे माझे, शाळेमध्ये झाले गेलेले, कोणच्या बाजूवाला छोटं लेकरू असलं की त्याला पाठवते. थोडा मैदा ॲड करत असते मी हे बनवताना, पुरणपोळ्या बनवताना. का मैद्याने म्हणजे छान पण दिसतात, जास्त टाकत नाही बरं का, थोडाच टाकते. आणि फुटत पण नाही, शक्य फुटत नाही म्हणा पुरणपोळ्या माझ्या तर, पण कसं आहे व्यवस्थित येते, त्याच्यामुळं मी थोडं टाकत असते मैदा. आणि गव्हाचं पीठ आपलं नॉर्मल ते टाकायचं आणि भिजवायचं आणि करायचं, असं काही आहे. आता दिवाळी पण आली, दोन आठवडे राहिली दिवाळी. आणि माझ्या मुलाला एवढी एक्साइटमेंट आहे गावी जाण्यासाठी. आम्ही जाणार आहे गावी आणि गावीचे ब्लॉग तुम्हाला नक्कीच पाहायला भेटणार आहे. गावी गेलं तर गावी आता दोन कारण आहे, मी ते पण व्हिडिओ टाकणार तुम्हाला, कोणचे कारण आहे म्हणून त्याच्यासाठी जायचं आहे, म्हणजे खुशीच्या गोष्टी आहे, त्यासाठी आम्ही चाललो आहे गावीला. गावाला दिवाळी पण आहे, मुलांना सुट्ट्या पण आहे, त्याच्यामुळे म्हटलं जाऊन येऊया. सुट्ट्याचं पण मुलं एन्जॉय करतात, वातावरण वगैरे चेंज होतं आहे. आणि इथं कसं ना खेळायला जागा नसते ना, त्याच्यामुळं मुलं मग माझे गावी गेले तर खेळायला भरपूर सायकल वगैरे आहे ना, माझ्या भावाने घेतलेली आहे त्याला, तर जागा असती भरपूर, तर सायकल खेळतो मुलगी पण. आणि आपल्याला पण दोन दिवस आईवडिलाजवळ राहायला भेटतं आहे, सणसुद्धा आला तसं तर नाही जाणं होत, मग जाऊन यावं म्हणलं. आठ दहा दिवस आम्ही गावीच राहणार आहे, नंतर मिस्टर येणार आम्हाला घ्यायला, नंतर येणार. तोपर्यंत सुट्ट्या पण होतात मुलाच्या, मुलाचं वेकेशन पण होतं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या भेटी पण होतात, म्हणून जायचं आहे गावी. शॉपिंग तर काही केलेली नाही आहे गावी जायला. आता ब्लाऊज वगैरे शिवणं चालू आहे माझे साड्यावरचे. मी घेतली होती एक साडी अशीच डेली वेअर करण्यासाठी, पण जास्त मी साड्या घालत नाही आहे.
मॅक्सीच असते माझी. म्हटलं चला आज पौर्णिमा आहे तर पौर्णिमाचा ड्रेस घालावा वाईट, त्याच्यामुळे मग आज मी ड्रेस घातलेला आहे. माझ्याकडे दोन आहे व्हाईट ड्रेस, एक म्हणजे घेतला आहे तसा कधीतरी घालते, ठेवूनच आहे ठेवूनच आहे की भीती वाटते घाण होईन घाण होईन घाण होईन, याच्यातच सारी जिंदगी चालली. कपडे घ्यायला काय वाटत नाही, घेत आहे माणूस, पण मग मुला कसं आहे रोज घरामध्ये कोण घालणार, असं नटू नटू बसायला हे नाही होत. चला आता आपलं बोलता बोलता पुरण पण झाले. आता पुरण मस्त घट्ट गोळा झाला पुरणाचा. आता पुरण काय करते ना, पुरण थंड होईपर्यंत सगळं आपलं किचनचा राडा सगळा वारून घेते. मग भरपूर असे भांडे होणार जेवायची याची, मग कंटाळा येतो जेवण केलं की, त्याच्यामुळं सगळे भांडे घासून घेते आता. आता आपलं पुरण थंड झाले थोडं. दुकानामध्ये गेले होते मैदाना आणायला. घरी मुलं नसले की अशी परेशानी होती, मुलं असले की मुलं लगेच माझे जातात. मिस्टरला बोलले होते आणून द्या, ते तसेच गेले बाहेर. चला आता पटकन पुरण करून घेते. खीर पण राहिली अजून बनवायची, दहा वाजलेत. आता पुरण पण बनवून रेडी झाले. आता माझ्या लक्षातच नाही राहिलं पुरणाच्या नादामध्ये. तांदूळ आत्ता भिजत घातले भिजत घातले म्हटलं आता पीठ भिजून घ्यावं, नंतर तांदूळ नंतर मिक्सरला बारीक करून घ्यावं. तोपर्यंत आपलं पीठ तांदूळ पण भिजतात, पीठ भिजून घेते. पुरणपोळ्या पटकन करून घेते, टाईम लागतो ना पुरणपोळ्या बनवायला. आता मैदा आणलेला आहे, थोडा मैदा अगोदर सांगितलेलंच आहे तुम्हाला, मैदा टाकणार आहे मी. चला आता पिठाची तयारी करून घेऊया. दूध घालूया. आता ना ते कढायला टाकले, म्हटलं त्याच्यामध्ये केळी घालून बघूया खिरीमध्ये कसा फ्लेवर येतोय. तर एकच टाका लागले बरं का मी, छोटे छोटे बारीक बारीक मस्त पीस करून घ्यायचे त्याच्यामध्ये. आणि तांदळाची तुम्हाला माहीत आहे तांदळाची बनवायला लागली म्हणून, पण म्हटलं केळी घालून बघूया केळीनं कसं फ्लेवर येतोय. तर चांगली शिजून घ्यायची, मॅश होऊन जाते. त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट नाही वगैरे घातले मी, मी फक्त थोडं खोबरं किसून टाकणार आहे जाड, बस. आता चांगली कडून घेऊया, तोपर्यंत खोबरं किसून घेते. आता आहे ना केसरचं दूध टाकूया. केसर झाले दहा मिनटं झाले भिजत घातलं होतं, त्याचं दूध त्याच्यामध्ये घालूया, म्हणजे फ्लेवर छान येतो. आता मस्त कडून घेतली. आता आपल्याला आहे ना चपात्या सॉरी पुरणपोळी बनवून घ्यायची आहे. कडली आता आपली खीर. आणि गरम पण खूप होते, फॅन बंद केलेला आहे. तर आता ना मी ठरवलं होतं, म्हणजे ठरवलं होतं, मी बोलले होते मिस्टरांना पुरणपोळ्या बनवायच्या तर तुपात बनवू का तेलात बनवू. आता मला बोलले तुपात नको बनवू, तेलातच बनव. तर मग मी काय करते, काही तुपाच्या बनवते काही तेलाच्या बनवते. अगोदर तेलाच्या बनवून घेते, नंतर तुपाच्या बनवते. मुलगी खात नाही माझी, पण मग आहे तूप तर मग छान लागते. तुपाची पुरणपोळी तर खूपच छान लागते. पण आता काय करणार, यांना नाही ना आवडणाऱ्याला काही करू शकत नाही आपण, ज्याची त्याची चॉईस असं आहे ना. मला भरपूर तूप आहे, पण मग आता अगोदर मी याचीच बनवते तेलाची, नंतर तुपाच्या अगोदर बनवते दोन चार तेलाच्या, नंतर तुपाच्या बनवते दोन तीन. आणि गरम तर खूप व्हायला लागले आणि टाईम पण किती वेळची मी गॅसजवळ उभी आहे, कंटाळा उभं राहून राहून कंटाळा आलेला आहे गॅसजवळ उभं राहायचा. पण आता जेवण तर बनवावंच लागणार ना. हे पुरणपोळीचं असंच आहे, लय थकतंय माणूस. खाणाऱ्याला खाणारं बोलतंय फुटली असं झालं, पण करणाऱ्याला कळतंय कशी बनली म्हणून. सकाळपासून ह्याच राड्यामध्ये आहे, बाकीचे कामं पण पडलेत. झालं स्वयंपाक झाला की झालं. झाले आता चपात्या जरा पुरणपोळ्याच बनवून घ्यायच्या लगेच. गरम गरम नैवेद्य स्वयंपाक झाला की लगेच ठेवते दगड खीर वगैरे. खीर मस्त दिसायला लागली छान. आता बघू टेस्ट करून कशी झाली म्हणून. असा काही गेला आजचा दिवस पूर्ण कामामध्ये. आणि हे मला मी काय ठरवलं होतं की रात्रीच पुरण बनवून पुरण बनवून ठेवायचं म्हणून, पण मग मला कंटाळा आला करायचा. नाहीतर मग मी रात्रीच जर पुरण बनवून ठेवलं असतं रात्रीच, सकाळी मग काय नुसतं पीठ भिजवायचं आहे आणि थोडं थोडंच काम असतं, एवढं नाही रा टेन्शन नसतं राहिलं ना. पण मग नाही बनवलं, म्हटलं जाऊ दे आता सकाळीच बनवूया आणि सकाळीच सगळं सकाळीच काम करूया. सकाळी पण भरपूर कामं राहतात, मुलांचं सगळं आवरायचं. आता म्हणजे भरपूर टाईमपासून मी गॅसजवळ आहे उभी. झाले आता एकदा पुरणपोळ्या झाल्या की मग जेवण केलं की झालं, काय काम नाही. मग कपडे भांडीच करायची राहिलेली आहे. सकाळी जर पुरणपोळी जर ब हे जर बनवलं असतं ना पुरण, तर सकाळी त्यांना टिफिनवरती पुरणपोळ्या बनवून दिल्या असत्या मी, पण मग नाही बनवलं.
तेलाच्याच बनवते, जाऊ दे आता. चला आता आपल्या पुरणपोळ्या पटापट का बनवून घेते बंद्या. बघा झाली आपली पुरणपोळी. आता सगळा स्वयंपाक रेडी झाला. काही चपात्या बनवल्या आणि काही पुरणपोळ्या बनवल्या. आता राहिलं जेवण. खीर एकदा बुद्धा पुढे ठेवायची आहे, ठेवते आता. आपलं जेवण पूर्ण बनवून रेडी झाले. खीर झाली, मस्त सार झाला आहे आणि पुरणपोळी पण झाली. चला आता स्वयंपाक सगळा रेडी झाला. बुद्धाला बुद्धापुढं खीर ठेवली आणि लगेच आम्ही उपास सोडायला चालू केलं मी आणि मिस्टरांनी. चला आता भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.